डॉक्टर एन जेन्सी, तामिळनाडूतील एक ट्रान्सजेंडर महिला, ही त्यांची पूर्वीची ओळख. पण त्यांनी आज आपल्या कठोर परिश्रमाने आणि असामान्य बुद्धिमत्तेने शिक्षण क्षेत्रात मोठे यश मिळवलंय. म्हणूनच आता फक्त एक ट्रान्सजेंडर महिला एवढीच त्यांची ओळख न राहता PhD मिळवणाऱ्या पहिल्या ट्रान्सजेंडर महिला म्हणून एक नवी ओळख त्यांनी निर्माण केली आहे. ट्रान्सजेंडरविषयी समाजात आजही अनेक स्टेरिओटाईप्स असताना त्यांच्या यशाचा हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. समाजाचा विरोध आणि आर्थिक अडचणींना त्यांना तोंड द्यावं लागलं. मात्र त्यांच्या शिक्षणाची इच्छा इतकी तीव्र होती की त्यांनी चेन्नईतील मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून इंग्रजीमध्ये BA आणि MA पूर्ण केलं. ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन अशा दोन्ही शिक्षणामध्ये गोल्ड मेडल्सही मिळवली. याच जिद्द आणि कठोर परिश्रमामुळे त्यांना चेन्नईच्या प्रसिद्ध लॉयोला कॉलेजमध्ये इंग्रजी विषयाच्या प्राध्यापक म्हणून नेमणूक मिळाली. त्यानंतर त्यांनी PhD पूर्ण केली. समाजाचा विरोध आणि भेदभावामुळे अनेकदा ट्रान्सजेंडर व्यक्तींना शिक्षणापासून वंचित राहावे लागते. अशा परिस्थितीत डॉक्टर जेन्सी यांनी शिक्षण हेच प्रगतीचे साधन आहे हे सिद्ध केलंय. म्हणूनच डॉक्टर जेन्सी यांचा संघर्ष अनेक ट्रान्सजेंडर व्यक्तींसाठी आज प्रेरणा बनलाय. त्या केवळ एक शिक्षिका नाहीत, त्यांच्या या यशाने समाजात सकारात्मक बदल घडवण्याची आणि ट्रान्सजेंडर समुदायाला मुख्य प्रवाहात आणण्याची आशा निर्माण झाली आहे.